सत्यासाठी सज्ज अन्यायविरुद्ध जागरूक आपण पाहताय महादुत म्हणून रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू झाली आहे प्रचार प्रसार आता शिगेला पोहोचला असून सर्वच पक्षांकडून मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी जोरदार हालचाली सुरू आहेत याच पार्श्वभूमीवर खालापूर तालुक्यात शिवसेना शिंदे गट आणि महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आला खालापूर तालुक्यातील जिल्हा परिषद गट आतकरगाव येथून रेश्मा पाटील तर पंचायत समिती गण खानाव येथून भाई शिंदे हे शिवसेना शिंदे गट भाजपा आणि आरपीआय महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात आहेत या उमेदवारांच्या प्रचारासाठी रानसई येथे ग्रामदैवताचे दर्शन घेऊन प्रचाराची औपचारिक सुरुवात करण्यात आली यावेळी आमदार महेंद्र थोरवे उपस्थित होते प्रचारादरम्यान शिंदे शिवसेना आणि महायुतीच्या उमेदवारांना जनतेकडून वाढता प्रतिसाद आणि पाठिंबा मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे या कार्यक्रमास महायुती उमेदवार स्थानिक पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितींच्या निवडणुकांना आपण सामोर जात आहोत आज या ठिकाणी अत्करगाव जिल्हा परिषद आणि दोन्ही पंचायत समिती गण सासगाव आणि अतकरगाव अं खानाव आणि अतकरगाव या दोन्ही गणातील माझे जिल्हा परिषदच्या उमेदवार सौ रेश्मा राजेश पाटील आणि कानाव गणातील पंचायत गणातील उमेदवार भाई रघुनाथ शिंदे आणि पलीकडे येरमबुआनच्या सुनबाई रोहिणी गणेश पाटील येरम असे तीनही उमेदवार या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणातून निवडणुकीला सामोरं जात आहेत आज, आज या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी देवी गौडाई आणि जोलाई, जोलाई माता आणि वरदाई माता यांच्या चरणी आम्ही या ठिकाणी नतमस्तक झालेलो आहेत आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की खालापूर तालुक्याचा इतिहास आहे की ज्या ज्या वेळेस शिवसेना निवडणुकीला सामोर जात असते त्या त्यावेळेस मी स्वतः विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे गेलो आणि याच मंदिरामध्ये आम्ही या ठिकाणी या या देवीचं दर्शन ठिकाणी घेतलं देवीचा आशीर्वाद घेतला त्या देवीच्या चरणी कौल मागितला आणि देवीने तो कौल मंजूर केला आणि पुन्हा एकदा या मतदारसंघाचा आमदार म्हणून दोन वेळा निवडून दिलं आणि आज पुन्हा एकदा माझे सहकारी या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितींच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आज या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ या मंदिरामध्ये या ठिकाणी होत असता या मातेच्या चरणी आम्ही सारेजण नतमस्तक होऊन आज या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे आजच या ठिकाणी सांगतो की पाच तारखेला जे मतदान या जिल्हा परिषद अक्करगाव गणातून होणार आहे सात तारखेला जो निकाल लागणार आहे त्याच्यामध्ये रेश्मा राजेश पाटील आणि दोन्ही गणातील भाई शिंदे आणि रोहिणी तिन्ही उमेदवार आपले भरघोस मताने निवडून येतील मगाशी सविस्तरपणे सांगितलेलं आहे की जे जे उमेदवार या रिंगणामध्ये उभे आहेत सौ रेश्मा राजेश पाटील यांचे नरेश पाटील यांचे ते छोटे बंधू आहेत सासरे सुनबाई आहेत आणि त्यांचं नरेश पाटलांचं योगदान जर आपण साऱ्यांनी पाहिलं तर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की तळागाळातील असणारा हे कार्यकर्ते आहेत आणि तळागाळातील लोकांपर्यंत नाव जोडलेलं नेतृत्व नरेश पाटलांच्या रूपाने आपल्याला या ठिकाणी ला या खलापूर तालुक्याला लाभलेलं आहे आणि त्यांचे पुतन या ठिकाणी सुनबाई या निवडणुकीला सामोरं जात असताना नरेश पाटलांचं फार मोठं योगदान या अक्करगाव जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आहे आणि हे आपल्या सगळ्यांना ठिकाणी दिसून येत आहे आणि आज आमचं खऱ्या अर्थाने शिवसैनिकांचं सगळ्यांचं भाग्य पाटलांच्या म्हणून भाईकडे आम्ही पाहतो एक ज्येष्ठ शिवसैनिक म्हणून त्यांचं सुद्धा फार मोठं योगदान जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष पासून सरपंच पासून सगळ्याच त्यांनी पद या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमात पोहोचवलेल्या आहेत परंतु शिवसेना त्या ज्या वेळेस ते रिंगणात उतरते त्या शिवसेनेला गरज असेल त्या त्यावेळेस असं नेतृत्व पुढे पुढे येत असतं आणि ते भाईंच्या रूपाने पुढे आलं आणि या पंचायत समितीसाठी पुन्हा एकदा भाईंच्या रूपाने या निवडणुकीला सामोर जात आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला चांगलं योगदान खलापूर तालुक्यामध्ये या ठिकाणी लाभणार आहे यरंबुआंचा राजकीय अतिशय चांगल्या पद्धतीचे दानगा अनुभव या ठिकाणी आपल्याला कामी येणार आहे आणि म्हणून या आतकरगाव जिल्हा परिषद गणातून पंचायत समिती दोन्ही गणातून हे तिन्ही उमेदवार मोठ्या फरकाने या ठिकाणी निवडून येतील हा पूर्णपणे आत्मविश्वास आम्हाला आहे आम्हाला खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचा या अतकलगाव जिल्हा परिषद खलापूर तालुक्याचा या ठिकाणी करायचा आहे अतकरगाव जिल्हा परिषद असेल सावरोली जिल्हा परिषद असेल या दोन्ही गावातून शिवसेनेचे उमेदवार या निवडणुकीला सामोरे जात आहेत शिवसेनेचे आणि भारतीय जनता पार्टी अडक अशी माहिती एकत्रपणे या निवडणुकीला सामोरे जात असताना अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण संपूर्ण खलापूर तालुक्यामध्ये आहे आणि ज्या पद्धतीचा विकास या मतदारसंघामध्ये आतापर्यंत आम्ही उभा केलेला आहे या विकासाच्या बळावर या मतदारसंघाची खलापूर तालुक्यातील सुज्ञ जनता हे या महायुतीलाच या ठिकाणी मतदान करतील आणि सात तारखेला माझ्या एका कार्यकर्त्यांनी मला प्रश्न आता मंदिरात या ठिकाणी सांगितलं की यातकरगाव जिल्हा परिषद मध्ये जवळजवळ अडीच हजारच्या फरकाने नरेश पाटलांच्या सुनबाई निवडून येतील असा आत्मविश्वास मंदिरामध्ये त्या ठिकाणी माझ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे एवढा आत्मविश्वास कार्यकर्त्यांना या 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 ठिकाणी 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 आहे प्रचाराचा शुभारंभ होत असताना ज्या पद्धतीचं राजकारण या संपूर्ण आत्करगाव जिल्हा परिषद व्हॉर्ड मध्ये सुरू झालेलं आहे अतिशय कुटुंतीचं राजकारण त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे चुकीच्या पद्धतीचं राजकारण करण्यासाठी राष्ट्रवादी त्या ठिकाणी पुढे आलेली आहे परंतु या ठिकाणचा शिवसैनिक आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अतिशय सक्षमपणे या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत आणि मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे की मतो, मतो या निवडणुकीमध्ये सात एप्रिलला जे होणार आहे त्याच्यामध्ये तीनही उमेदवार जिल्हा आणि पंचायत समिती गणातील उमेदवार हे भरघोस मताने या ठिकाणी निवडून येतील हा आत्मविश्वास आम्हाला या ठिकाणी आहे आणि आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी या माध्यमातना आत्करगाव जिल्हा परिषदवर शिवसेनेचा भगवा या ठिकाणी फडकणार आहे यासाठी आपण सगळ्यांनी गोव्यात आजपासून कामाला लागायचं आपण चांगले चांगला प्रचार या माध्यमातना सुरू ठेवायचा हा टेम्पो आपण कमी पडून देऊ रायगड जिल्हा राजेश पाटलांच्या रूपाने आपल्याला या ठिकाणी पाठवायचे भाई शिंदे पंचायत समितीला आपण त्या ठिकाणी निवडून येणार आहेत आणि या सगळ्यांना मदत करण्यासाठी येरमपांची सुनबाई असेल यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी धनुष्यबाण या निशाणी समोर बटन दाबून त्यांना मदत करावी असं जाहीर आव्हान सगळ्यांना या ठिकाणी करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आज या ठिकाणी आतकरगाव जिल्हा परिषद अठरा आणि खानव पस्तीस आणि आतकरगाव पंचायत समिती छत्तीस या महायुतीच्या उमेदवारांचं गावडाई झोलाई वरदायनी मातेच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी नारळ वाढवला आणि नारळ वाढून प्रथमच आज राह या ठिकाणी डोर टू डोर प्रचार या ठिकाणी चालू केलेला आहे आठ दहा दिवसापासून आम्ही सातत्याने गाव बैठका घेतोय गावांमध्ये अतिशय चांगला प्रतिसाद महायुतीच्या या कार्यकर्त्यांना उमेदवारांना त्या ठिकाणी पाहायला मिळतोय एकंदरीत परिस्थिती जर बघितली तर अतिशय चांगलं वातावरण महायुतीला या ठिकाणी निश्चितच पाहायला मिळतंय या मतदार मतदारसंघामध्ये गणामध्ये किंवा अतकरगाव जिल्हा परिषदेमध्ये आम्ही जर सर्वांच्या आशीर्वादाने महायुतीचे उमेदवार जर निवडून आले तर मी तुम्हाला निश्चितपणे सांगेन रायगड जिल्ह्याचा उपाध्यक्ष असताना मी आपल्याला कल्पना आहे सर्व पत्रकारांना का अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जे बाळासाहेब ठाकरे आम्हाला नेहमी सांगायचे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण बाळासाहेबांच्या आशीर्वादाने मी या ठिकाणी रायगड जिल्ह्याचा उपाध्यक्ष झाल्यानंतर प्रथमता त्या रायगड जिल्ह्याचा आम्ही टोटली सर्वे केला आणि त्या सर्वेच्या माध्यमातून टोटली रायगड जिल्ह्याचं चित्र त्या ठिकाणी समोर आले अनेक वाड्या अनेक आदिवासी पाड्या अनेक दलित वस्ती त्या ठिकाणी पाण्याची कुठलीही सोय नव्हती आणि मग मा त्या माध्यमातून भारत निर्माण योजना केंद्र शासनाची आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी राबवली आणि ती राबवत असताना संपूर्ण जिल्ह्यामध्ये तर काम केलंच पण कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये मी अभिमानाने सांगेन का शिवसेना पक्षाच्या वतीने मला त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि निवडून आलो आणि उपाध्यक्ष झालो बाळासाहेबांचं जे वाक्य होतं का माझ्या डोक्यावरचा अंडा तुम्ही खाली उतरवा आणि ते उतरवण्याचं काम मी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे केलं एकशे दहा करोड रुपयाची कामं या कर्जात मतदारसंघामध्ये आम्ही त्यावेळेला केली आज मी मतदारसंघामध्ये फिरत असताना अतिशय चांगलं वातावरण आहे प्रत्येक माता भगिनी त्या ठिकाणी स्वागत करतायत अरे बाबा तू त्या वेळेला जी वॉटरस्कीम दिली त्या वॉटर स्कीमचं आम्ही आज या ठिकाणी पाणी पितोय अतिशय चांगल्या पद्धतीच्या माता भगिनी त्या ठिकाणी स्वागत करतायत आणि मी कात्रीने सांगेन तर मला पाच वर्षाचा जर कालावधी मिळाला मी फक्त सदस्य म्हणून जरी त्या जा पंचायत समितीमध्ये गेलो प्रशासन कसं चालवायचं चा। प्रशासनासाठी काय करायला लागतं याची स्टडी माझी अतिशय चांगली आहे प्रशासनाला मी सुतासारखं सारखं सह करून जे वाड्या पाड्या दैविक वस्ती ज्या काही विकासापासून वंचित असतील त्याचं काम या ठिकाणी शंभर करून पुढच्या पाच वर्षाला जो उमेदवार उभा राहील तेव्हा असा कुठलाही प्रश्न येणार नाही का भाई शिंदे होते ते काम काय केलं का, का मी ज्या निवडून आलो माझा कालावधी संपल्यानंतर माझ्या नंतर माझा उत्तराधिकारी म्हणून राम वाघाने त्याला उभा राहिला त्यावेळेला राम वाघमर्याला सुद्धा लोकांनी प्रचंड मताने निवडून दिला केवळ आम्ही केलेली विकास कामं असे अनेक गावं अनेक रस्ते त्या ठिकाणी मुख्य रस्त्याला आम्ही त्या ठिकाणी जोडलेलं आहे त्यामुळे विकासाच्या बाबतीमध्ये आम्ही निश्चितच त्या ठिकाणी पुढे राहणार आहेत आणि विकास करत असताना कर्जत आमदार महेंद्र शेठ थोरे यांचा सपोर्ट आम्हाला आहे त्या ठिकाणी मावळचे खासदार शिरंग बाप्पा बारणे आमच्या त्या ठिकाणी बरोबर आहेत आणि मग ही सगळी लोक एकत्र येऊन जर आम्ही काम करायचं ठरवलं तर पुढच्या पाच वर्षाला कुठलाही काम गावामध्ये राहणार नाही हे मात्र मी तुम्हाला ठामपणे सांगतो